जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोड्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळाले. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साधारण तीस ते पस्तीस हजार क्रेटची आवक झाली. बासष्ट बेचाळीस ह्या व्हरायटीला चारशे पन्नास ते पाचशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळाला आणि जी साऊ व्हरायटी आहे, म्हणजे आपण त्याला गावठी टोमॅटो म्हणतो, त्याला सहाशे ते सहाशे पन्नास रुपये क्रेटला बाजारभाव मिळाला. आर्यमान देखील साडेपाचशे ते साडेसहाशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. मेघदूतची व्हरायटीसुद्धा सध्या चांगला बाजारभाव मिळतोय. सहा ते सहाशे ते साडेसहाशे रुपये बाजारभाव मेघदूतला मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोचे बाजारभाव थोडे बऱ्यापैकी वाढलेले दिसत आहेत, परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटोला खूप खर्च झाल्यामुळे अगदी हजार रुपये क्रेटला जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचं अर्थकारण यंदाच्या वर्षाचं जुळणारं नाही. जुने टोमॅटोचे बाग आता पूर्ण संपलेले आहेत. नवीन बाग थोडेफार बरे आहेत, परंतु विविध प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव, व्हायरस वाढलेला आहे, खर्च वारेमाप होतोय. वाहतुकीचा खर्च, तोडणीचा खर्च, औषधांचा खर्च, खतांचा खर्च आणि मिळणारा बाजारभाव यामुळे टोमॅटोचं यंदाचं वर्ष पूर्णपणे वाया जातंय अशा प्रकारचं शेतकरी बांधव सांगतायत. ती वस्तुस्थिती आहे. व्यापारी बांधवांना सुद्धा आपली विनंती आहे, व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे मिळून द्या अशीच आपल्याला विनंती आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं कर्मचारी चांगल्या प्रकारे नियोजन करतात, त्यामुळे नारायणगावची मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित झालेली आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय बाजारभाव?
टोमॅटो आज चांगले मला आहे पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे.
व्हरायटी
व्हरायटी आर्यमान ते आहेत.
आर्यमान, अथर्व,
बाकी आहे कालच्या पेक्षा वीस तीस रुपये कमी आहेत.
साऊ, मेघदूत
आहेत पाचशे, साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे. काय बाजारभाव वाढतील?
बाजारभाव असे हाय असे राहतील,
आता हे उघडीप झाल्यामुळे काय त्याचा परिणाम?
थोडे माल जास्त येतात त्याच्यामुळे.
थोडे माल जास्त, बरोबर आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची दररोजप्रमाणे आवक झालेली आहे. उघडी झाल्यामुळे आवक वाढेल आणि त्याचा फटका काही प्रमाणामध्ये बाजारभावावर बसू शकतो. आज सुद्धा तीनशे ते पाचशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक नंबरचा माल विक्रीला येत असतो. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. मोठा.
बोटा. कुठली व्हरायटी?
अथर्व.
अथर्व. लागवड किती आहे?
दोन एकर.
दोन एकर. एकरी खर्च किती आला?
एकरी दोन अडीच लाख रुपये खर्च झालाय.
अडीच लाख रुपये. आज काय भाव मागतायत?
आज जरा डाऊन आहे.
काय भाव म्हणतायत?
चारशे पाचशे.
चारशे पाचशे.
बरोबर, काय अपेक्षा?
सहाशे.
सहाशे रुपये. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये युवक शेतकरी म्हणतात आज बाजारभाव कमी झालेले आहेत. निश्चित आहे, शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक दररोजप्रमाणे मोठ्या प्रमाणात होत असते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत दोन शेतकरी आहेत. दादा नमस्कार, कुठून आले?
नारोडी.
नारोडी. कुठली व्हरायटी?
हा, हे हे आपलं साऊ.
किती क्षेत्र आहे?
दीड एकर.
दीड एकर आहे. आज काय बाजारभाव मागतायत?
बाजारभाव थोड्या रिवाशी.
साहेब नमस्कार हो.
ते दोन रुपयापासून तर सहा रुपयापर्यंत बाजार आहे.
सहा रुपयापर्यंत आहे.
आर्यमान अं, सहा रुपयापर्यंत आहे चांगले माल.
साऊ
साऊ पाच साडेपाच रुपये आहे.
आणि
आणि बासष्ट बेचाळीस तसे माल बघून येतात दोन रुपये, अडीच रुपये, तीन रुपये.
मेघदूत?
मेघदूतचे माल अं, कमी प्रमाणात आहे, ते पण जातात पाच रुपये, साडेचार पाच रुपयापर्यंत आहे.
काय आवक आता दिवसेंदिवस वाढतेच आहे.
दिवस हा आवक वाढल्यामुळे जरा थोडंसं आज मंदी आहे. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे पुढं बाजार.
आज जरा ऊन आहे, उघडीप झाली.
हा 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 हो, पाऊस नसल्यामुळे आवक वाढली ना.
आज उघडीप आहे, पाऊस उघडलाय. आवक बाजारभावावर बसतोय, तरी पण बाजारभाव पाचशेच्या आसपास आहेत. हा बाजारभाव त्या मानाने फारसा कमी नसला तरी यंदाच्या वर्षी खर्च खूप टोमॅटोला झालाय, त्याच्यामुळे या बाजारभावात देखील शेतकऱ्याचं अर्थकारण जुळत नाही. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. टाकडू सर.
टाकळी ढोकेश्वर. कुठली व्हरायटी?
अरे मग
काय भाव मागतायत?
पाचशे पर्यंत मागितलं.
पाचशे पर. काय अपेक्षा?
साडेपाच पर्यंत.
लागवड किती?
लागवड आहे अर्धा एकर.
अर्धा एकर. खर्च किती येतो?
खर्च ला- अं, लाखाच्या आसपास आलाय.
सकाळी किती वाजता आले?
सहा वाजता.
सहा वाजता आलो. काय मार्केट कमिटीला सूचना?
काय नाही, मार्केट चांगलं काय नाही.
मार्केट कमिटीचं सांगतो एक नक्कीच आहे, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम चांगलं आहे. शेतकरी बांधवांना सुद्धा बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे.
साऊ विकते साडेचारशे, पाचशे, सव्वा पाचशे.
मेघदूत?
मेघदूत बघितलं ना अजून. आता बाजार तर तसे आहेत, समाधानकारक आहेत बाजार सध्या जे चालले ते, आणि अजून वाढावं अशी एक शेतकऱ्यांची इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे, बाजार वाढले पाहिजेत.
आज तसे पाचशेच्या आसपास, पण यंदा खर्च खूप झालेला आहे. बरोबर बरोबर, बाजार वाढले.
शेतकऱ्यांच्या तोंडावर थोडा हसू येतं बाजार वाढल्यानंतर, आम्हालाही माल घ्यायला बरं वाटतं.
तुम्ही पण शेतकऱ्याचे पुत्र आहे, शेतकऱ्याची काळजी घ्या. साधारण पाचशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतात. या बाजारभावामध्ये बाजारभाव तसा जरी बरा असला तरी यंदाच्या वर्षी मोठं नुकसान झालंय, त्यामुळे वर्षभराचं अर्थकारण या बाजारभावामध्ये परवडणार नाही. शेतकरी बांधवांना विनंती आहे, बावीस किलोचं क्रेट भरून आणा आणि चांगल्या प्रतीचा माल आणा. व्यापारी बांधवांना सुद्धा विनंती आहे, माल पाहून घ्या. ज्यावेळेस माल इथं आपण ठरवतो आणि नंतर खाली करायला गेलो की बाजारभाव कमी करतो, खळखळ करतो, शेतकऱ्याची नाराजी वाढते. आपण शेतकऱ्याचे पुत्र आहात याबाबतची दखल घ्याल आणि नारायणगाव मार्केट कमिटीचं नाव अधिकाधिक शेतकऱ्याचं कल्याण करून वाढवाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.